मित्रांनो नमस्कार. विक्रीसाठी आहे प्युअर बीटल 2शेळ्या 1पाठ 1सानेन बोकड आणि 1रेडी पण आहे. पहा, सुरुवातीला हा पहा सानेन बोकड, आदन बोकड आहे 18-20 किलोचा. फायनल किंमत सांगितलेली आहे याची 9,000 रुपये. आदंत आहे बोकड, पाहू शकताय 18 ते 20 किलो वजन आहे. फायनल किंमत 9,000 रुपये. हा सानेन बोकड. आणि यानंतर ही पहा, ही रेडी आहे मित्रांनो, शांत जातीवन रेडी आहे, 2 दात लावलेले आहेत, गाभण आहे. हिची किंमत फक्त 11,000 रुपये सांगितलेली आहे. शांत जातीवंत रेडी, 2 दात गाभण, किंमत फक्त 11,000 रुपये. आणि यानंतर ही पहा नागरा बिटल शेळी, 6 दात, उंची 32-33 इंच, दुसऱ्या वेताला 1.5 महिना गाभण, खाली समजून व्यवहार केला जाईल. प्युअर बिटल टॉप क्वालिटीमध्ये शेळी आहे, पाहू शकता आपण कानाची लांबी रुंदी, बॉडी स्ट्रक्चर, पंच फेस वगैरे. आणि यानंतर ही एक शेळी पहा, ही आहे फ्रेश 8 दात, उंची 35, दुसऱ्या वेताला 2.25 महिने गाभण आहे. टॉप क्वालिटी बिटल, हिची पण क्वालिटी आपण पाहू शकताय, फुल लेंथ हाईट वगैरे, पंच फेस, कानाची लांबी रुंदी, दबलेले शिंग. यानंतर ही पहा बिटल पाट, ही आहे 6 दात, उंची 33-34 इंच, कानाची लांबी 15 इंच, 1 महिना गाभण, खाली समजून व्यवहार केला जाईल हिचा पण. टॉप क्वालिटी बिटल ही पाट. पत्ता आहे माधवनगर सांगली, एके लाईव्ह स्टॉक. संपर्क करण्यासाठी स्क्रीनवर 2 मोबाईल नंबर दिलेले आहेत. पूर्ण महाराष्ट्रात ट्रान्सपोर्टही मिळेल, तर नक्की संपर्क करा अधिक माहितीसाठी. धन्यवाद.